नमस्कार, आपण पाहत आहे M24 news. मी आहे आपल्यासोबत दिव्यानी मोहिते. एक नजर टाकूया आजच्या घडामोडींवर. देशभरातील किमान 3 ते 4 करोड विद्यार्थ्यांचे आयुष्य या सरकारने बर्बाद केले आहे. पेपर लीक होणे हे चुकून घडलेले नाही, तर ते नियोजनपूर्वक घडवले गेलेले आहे. यामुळे घोटाळा झालेली नीटची परीक्षा रद्द करा व NTA चे संचालक सुबोध कुमार यांना अटक करा, अशी मागणी बहुजन शिक्षण हक्क परिषद वाळवा तालुका यांनी इस्लामपूर येथे झालेल्या पत्रकार परिषदमध्ये केली आहे. या पत्रकार परिषदमध्ये कॉम्रेड धनाजी गुरव, भगवानराव पाटील, उमेश शेवाळे, दलित महासंघाचे महापुरे ॲडव्होकेट मनीषा रोटे यांनी सहभाग घेतला होता. यावेळी बोलताना कॉम्रेड गुरव म्हणाले की रात्रंदिवस अभ्यास करणारी आमचीच मुले नापास का होतात, असा सवाल करत गुरुवार दिनांक 27 जून रोजी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा चौकात सह्यांच्या मोहिमेमध्ये सामील होण्याचे आवाहन केले. तर कॉम्रेड धनाजी गुरव काय म्हणाले ते पाहू.
या सरकारनं नीटची जी परीक्षा होती ती परीक्षा ही पेपरफुटी झाली, लाखो रुपये भ्रष्टाचार झाला, त्याच्यामध्ये केसेस झाल्या, तरीसुद्धा ती परीक्षा रद्द केलेली नाही. आणि या देशाचे शिक्षण मंत्री हे अत्यंत निर्ढावलेल्या पद्धतीनं मीडियासमोर सांगतात की लीक झालेलं नाही आणि आम्हाला पुरावे द्या. आम्हाला लाज वाटते की या देशाची पोलीस यंत्रणा, तपास यंत्रणा ज्या मंत्र्यांच्याकडे आहे ते मंत्री जनतेला पुरावे मागतायत आणि नंतर पोलिसांनीच त्यांच्या काढून दिलं की पेपर लीक झालेले आहे, तरीसुद्धा त्यांनी नीटची परीक्षा रद्द केलेली नाही. आमची मागणी आहे की ही नीटची परीक्षा रद्द करावी आणि परत परीक्षा घ्यावी. त्याचबरोबर ह्या ज्या वारंवार परीक्षा रद्द केल्या जातात आणि पेपर लीक होतात हे सरकारच्या धोरणाचा भाग आहे असा आमचा सगळ्यांचा आरोप आहे. आणि याचं कारण असं आहे की यांच्याकडे नोकऱ्या देण्यासाठी जागा यांनी शिल्लक ठेवलेल्या नाहीत. सगळे सार्वजनिक क्षेत्र यांनी अदानी आणि अंबानी यांना विकलेले आहेत. शाळा बंद करायचं धोरण आहे, दवाखाने बंद केले जात आहेत, ST सारखी सार्वजनिक वाहतूक विकली जाते, खाजगीकरण केलं जातं रेल्वेचं, टेलिफोनचं खाजगीकरण, पोस्टाचं खाजगीकरण. त्यामुळे जागा नसल्यामुळे हे मुलांना परीक्षेत अडकवून ठेवण्यासाठी बुद्धिवान असलेल्या मुलांना सुद्धा फेल दाखवतात, कमी मार्क दाखवतात आणि लीक पेपर करून परीक्षा रद्द करतात. मुलं परीक्षाच देत बसावीत आयुष्यभर अशी यांची अपेक्षा आहे. त्यामुळे यांच्या धोरणाचा भाग आहे. दुसरा असं आहे की यांनी जे परीक्षा खाजगी कंपन्यांना दिल्या आणि विशेषतः गुजरातमधल्या कंपन्यांना दिल्या, त्याचा परिणाम असा झालेला आहे की ह्या कंपन्या भ्रष्ट आहेत, त्या फी वाढवून घेतातच पण पेपर नियोजनपूर्वक लीक करून त्यातूनही पैसे मिळवतात आणि चौकशी होईल या भीतीपोटी हे पळून जातात आणि हे सरकार त्यांच्यावर काहीही कारवाई करत नाही. ही परीक्षा रद्द करावी, शिक्षण मंत्र्यांनी राजीनामा द्यावा आणि ज्यांच्यावर गुन्ह्याचे झालेले आहेत त्या सगळ्यांना शिक्षा व्हाव्यात या मागण्यासाठी आम्ही हे सह्यांची मोहीम चालू करणार आहोत.
हा जो निकालाचा जो काही घोटाळा झालेला आहे, यामुळं मुलांची मानसिकता प्रचंड तणावाखाली आहे, कारण करोडो मुलं या परीक्षेला बसलेली आहेत आणि आता या निर्णयासाठी त्यांना ताटकळत बसावं लागतं. त्यांच्या ॲडमिशन आणि त्या सगळ्याच गोष्टी थोड्याफार त्यांना त्रासदायक झालेल्या आहेत. विशेष या ठिकाणी मला असं सांगावं वाटतं की जे अभ्यास करणारी मुलं आहेत, अशा प्रकारचे मार्क मिळवून जी मुलं ॲडमिशन घेणार आहेत, तर या अभ्यास करणाऱ्या मुलांना न्याय कोण देणार? सरकारचं धोरणच असं आहे की अशी जी खरी हुशार मुलं आहेत, जी अभ्यास करून पास होतात, त्यांना कुठंतरी एका विचित्र चक्रव्यूहामध्ये अडकवायचं आणि त्या चक्रव्यूहामधून त्यांना बाहेरच पडून द्यायचं नाही. मग ती मुलं व्यसनाधीन होतील आणि वेगळ्याच मार्गाला लागतील, त्यांचा प्रक्षोभ कुठं तर ते बाहेर काढतील. अशा प्रकारचं युवा पिढी घडवण्याचं सरकारचं धोरण या ठिकाणी दिसतंय.
त्या सरकारनं नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आणले. ह्या धोरणाच्या माध्यमातून त्यांनी बहुजन समाजातली मुलं शाळेपासून कसं वंचित राहतील याचा त्यांनी पूर्णपणे मनुस्मृती राबवण्याचा, मनुस्मृतीचा कायदा राबवण्याचा त्यांनी प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. परंतु हे जे आज महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये जे काय आज उभं आहे ते सर्व पुरोगामी विचारवंत आणि सर्व महामानवांच्या विचारानं पुढं आलेलं आहे. पण हे सहजासहजी मिळालेलं नाही. परंतु हे आजच्या तरुणांना, तरुण मुलांना, विद्यार्थ्यांना आणि समाजाला माहीत असणं गरजेचं आहे. याची जाणीव आणि करण्यासाठी, करून देण्यासाठी या ठिकाणी आम्ही सर्व पुरोगामी संघटना, पक्ष एकत्र येऊन समाजामध्ये हा आवाज उठवण्याचं काम या ठिकाणी आम्ही करणार आहोत. आणि
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Sai photo and videography, Kurulap, Islampur. आमच्याकडे मॉडेलिंग फोटो, लग्न समारंभ, राजकीय तसेच सर्व कार्यक्रमांचे उत्कृष्ट फोटो व व्हिडिओ करून मिळतील. तसेच यूट्यूब, फेसबुकवर लाईव्ह कार्यक्रम करून मिळतील. यासाठी एक वेळ आवश्यक भेट द्या. आमचा पत्ता डॉक्टर नेर्लेकर हॉस्पिटल समोर, अल्लामा चौक, Islampur. Proprietor Sai Dilip Mohite. Mobile number 9830295694 व 7972331535. बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी M24 news चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच आमच्या M24 news चॅनेलच्या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा M24 news.